उत्कृष्ट संसदपटू व महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल शिवसेना प्रतोद आमदार भरत शेठ गोगावले यांचा महाडमध्ये भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी महाड शहरातील दिग्गज भरत शेठ गोगावले यांच्या पाठीशी उभे राहताना दिसत आहेत. आज महाडमध्ये महाड शहरातील दिग्गजांनी भरत शेठ गोगावले यांचा सत्कार केला. यावेळी भरत शेठ गोगावले यांनी कृतज्ञता व्यक्त करताना तुम्ही आम्हाला एकदा निवडून द्या, मग पाच वर्षे आम्ही तुमची कामे करतो असे आश्वासन दिले. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेंद्र कोकणे, मी चोवीस तास, महाड.
ग्रामपंचायत सदस्यपद कुणी सोडत नाही आणि तुमच्या आमदारांना तर मंत्रीपद सोडलं असं विधान गोगावलेंनी केलंय.
भरतशेठ एवढी प्रचंड मेहनत कुणी केलेली नसत. सकाळी चार वाजता उठून पूर्वी पेपरची लाईन टाकायचो, नंतर दुधाची लाईन टाकली, घरोघरी जाऊन. त्यामुळे बिल्डिंगमध्ये चढ उतर असायचं, तेव्हा काय एवढ्या लिफ्ट नव्हत्या आणि म्हणून अजून मी मजबूत आहे, लक्षात ठेवा.
ग्रामपंचायत सदस्यपद कुणी सोडत नाही आणि तुमच्या आमदारांना तर मंत्रीपद सोडलं असं विधान गोगावलेंनी केलंय. त्यामुळे त्यांनी मंत्रीपद मिळालं नसल्याची खदखद पुन्हा एकदा अप्रत्यक्षपणे बोलून दाखवली आहे. तसंच श्रीमंतांची पदं सगळेच घेतात, मात्र मी गरीब एसटीचं अध्यक्षपद स्वीकारल्याचं सुद्धा गोगावले म्हणाले.
नागरी सत्काराच्या वेळी भरत गोगावलेंनी वक्तव्य केलं आहे. आचारसंहितेच्या दोन महिन्याआधी पद मिळालं असतं तर चुणूक दाखवली असती असं देखील भरत शेठ यांनी म्हटलंय.
श्रीमंतांची पदं सगळीच घेतात, मग या गरीब एस टी महामंडळाचं पद कोणी घ्यायचं? ते तुमच्या या भरत शेठने घेतलं. पण हे जर आणखीन एक दोन एक महिना अजून आचारसंहितेच्या अगोदर मिळालं असतं तर या दोन महिन्यामध्ये तुमच्या आमदारांनी एक चुणूक दाखवून दिली असती की एवढे दिवस जे काय एस टीचे डेपो आहे, शौचालय आहे, त्यांची आतली कामं आहे, बस स्थानकाची दुरवस्था आहे, ही सगळी आम्ही व्यवस्थित करून दिली आहे.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.